SANGOLA शहाजी बापूंची भाजपशी हातमिळवणी, नगरपालिकेच्या 2 जागा बिनविरोध, बापूंचा मावळला विरोध. सोलापूर जिल्ह्यातील नगरपालिका निवडणुका यंदा गाजल्या आहेत. त्या शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शहाजी बापू पाटील आणि भाजपमधील वादामुळे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ऐनवेळी सांगोल्यातील शेकाप पक्षाबाबत युती केल्यामुळे शिंदेंची शिवसेना इथे एकटी पडलेली आहे. तर महायुतीमध्ये एकत्र असूनही शिवसेना विरुद्ध भाजपा असा सामना येथील नगरपालिका निवडणुकीत रंगलेला होता. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाने येथील नगरपालिकेच्या 2 जागांसाठी 20 डिसेंबरला मतदान होणार होते. मात्र तत्पूर्वी शहाजी बापू पाटील यांनी भाजपशी हातमिळवणी करत दोन्ही जागा बिनविरोध केलेल्या आहेत. त्यामुळे वाद मिटवून शहाजी बापूंना हातमिळवणी केल्याची चर्चा तालुक्यात होते आहे. सांगोल्यातील नगरपालिकेच्या उर्वरित 2 जागांसाठी भाजप शिवसेनेची युती झालेली असून शहाजी बापू पाटील यांच्या पुढाकाराने आज गुरुवारी उमेदवारांनी अर्ज मागे घेतल्याने दोन्ही जागा झाल्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत. भाजप जिल्हाध्यक्षांच्या पत्नी सुजाता केदार या भाजपकडून बिनविरोध तर शिवसेनेकडून राणी माने या बिनविरोध विजयी झाल्या आहेत. येथील दोन्ही जागेवर दोन्ही पक्षाचे एक एक उमेदवार विजयी झाल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे आता सांगोल्यात 20 तारखेला मतदान होणार नसून 21 तारखेच्या निकालाकडेच तालुक्याचं लक्ष लागलेलं आहे. सांगोला नगरपालिका निवडणुकीत शहाजी बापूंना भाजप आणि शेकापने एकटे पाडल्यानंतर येथे शिवसेना, शिंदेसेना आणि भाजपमध्ये जोरदार लढत झालेली होती. मात्र उर्वरित 2 जागांसाठी पुन्हा भाजप आणि शिवसेना एकत्र आल्याने दोन्ही जागा बिनविरोध विजयी झालेल्या आहेत.
काही गाठीभेटीचा अभाव आणि तांत्रिक काही आमच्या झालेल्या अडचणी यामुळं गेली 13 सालापासून शिवसेनेत प्रवेश केल्यापासून भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया हे तीन पक्ष एकजुटीनं काम करत होते. या नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही एकत्रच लढणार असं शेवटच्या क्षणापर्यंत आम्हाला वाटत होतं, परंतु काही घटनाक्रम असा झाला जो जनतेला न आवडणारा होता. दीपक साळुंक्याचा या आघाडीत प्रवेश हा सर्वसामान्य जनतेला न आवडलेला होता असं मला वाटतंय आणि त्यामुळे थोडे मतभेद झाले. परंतु यापुढील सर्व काळात भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना ही आघाडी मजबूत राहील, एकत्र काम करू. आमच्यात थोडे मतभेद झाले पण मतभेद अजिबात झाले नव्हते. निवडणूक काळातही आम्ही हसत खेळत निवडणूक पार पाडली. एखादा दुसरा शब्द त्यांच्याकडून माझ्यावर किंवा माझ्याकडून त्यांच्यावर गेला असेल तो एक निवडणुकीचा भाग होता असंच आम्ही समजून घेतलेला आहे. आणि यापुढं मुख्यमंत्री devendrafadnavis, शिवसेना नेते आणि लोकप्रिय उपमुख्यमंत्री आदरणीय eknathshinde साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी आम्ही आणि आमचे सर्व कार्यकर्ते यापुढे काम करू असं मी आश्वासित करतो.
पालकमंत्री जयकुमार गोरे असतील आणि आपल्यामध्ये देखील थोडा मतभेद होते, नक्की आता पुढं त्याचं काय?
ज्या दिवशी मताची पेटी बंद झाली 2 तारखेला, त्या दिवशी संध्याकाळी माझे आणि पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांचे मतभेद संपलेले आहेत आणि जयकुमार गोरे साहेबांनीच निर्णय घेतल्यामुळं आज या 2 माझ्या लाडक्या बहिणी बिनविरोध निवडून आल्या. याचं श्रेय मी सर्वस्वी जयकुमार गोरे यांना देतो.
Bureau report, SBN Marathi.